सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजचा दिवस आहे 34वा आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे पुन्हा प्राजक्त. मला नाहीच कळलं की काही कवितांचे यमक का नाही जुळलं. मी मुक्त तो छंद माझा की अदृश्यसा बंद याचं उत्तरही नाहीच गवसलं. मी मुक्त तो छंद माझा की अदृश्यसा बंद याचं उत्तरही नाहीच गवसलं. असंच अस्वस्थ वाटत राहतं जेव्हा ढग दाटून येतात. पाऊस म्हणू की प्रांगतन मेघाचे असं अवचित दुःख निथळलं. पाऊस म्हणू की प्रांगतन मेघाचे असं अवचित दुःख निथळलं. मी म्हटलं प्राजक्ताला, मी म्हटलं प्राजक्ताला, हे कोडं सोडव आता. फूल तोडलं की मग अपसुक ओघळलं. फूल तोडलं की अपसुक ओघळलं. त्याचं माझं नातं अवचित असं का कोमजलं. त्याचं माझं नातं अवचित असं का कोमजलं.